एक मोठी बातमी, मावळच्या देहूरोड पोलिसांनी बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केलेला आहे. 6 जणांच्या टोळक्यानं प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय सुरू करायचा म्हणून पुण्यातून मशीन घेतली, मात्र व्यवसाय तेजीत चालत नसल्यानं चीनमधून ऑनलाईन बनावट नोटा छापण्यासाठी कागद मागवला. 500 रुपयांच्या बनावट नोटा छापण्यास सुरुवात केली आणि पोलिसांनी छापा टाकला आणि ही धक्कादायक माहिती आता समोर आलेली आहे. तपासात 500 रुपयांच्या एकूण 140 नोटा असलेला बंडल सुद्धा आढळून आलेला आहे. दरम्यान या अवैध काळ्या धंद्यामध्ये सक्रिय असलेल्या संशयितांना पोलिसांनी आता बेड्या ठोकल्यात.
ज्या नोटा छापण्यासाठी जे खास पेपर लागतात ते पेपर आणि काही छापलेल्या नोटा असा तिथं मुद्देमाल आम्हाला मिळालेला आहे. यामध्ये आतापर्यंत 6 आरोपी अरेस्ट करण्यात आलेले आहेत आणि त्यांची PC घेऊन ते 7 दिवस पोलीस कस्टडीत आहेत. आतापर्यंत तरी इंटरनॅशनल कनेक्शन असं म्हणता येणार नाही, कारण हे जे 6 आरोपी आहेत ते आपले महाराष्ट्रीयन आरोपीच आहेत आणि त्यांनी प्रिंटिंग प्रेसवर या नोटा छापलेल्या आहेत.